आणि हा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंना अं, हायकोर्टाने स्थगिती दिली
दिलासा दिला.
दिलासा दिला.
असं कोर्टाने स्वतः निरीक्षण केलं.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट, निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे हास्यास्पद आहे. दोस्त भी नहीं होता है और दुश्मन भी नहीं होता है, समय के साथ सब राजनीति चलती है. आमदार आहात की नाही हा खरा प्रश्न येतो आहे. यासाठी स्पष्टपणे आमची मागणी आहे की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची वेळ आली आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, तरच या शेतकऱ्याला आपण वाचवू शकू.
हो, अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक लागली असती, पोटनिवडणूक लागली असती तर जनतेचा खर्च अ, पैसा खर्च झाला असता आणि हा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंना अं, हायकोर्टाने स्थगिती दिली असं कोर्टाने स्वतः निरीक्षण केलं.
दिलासा दिला.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयांची भूमिका काय असेल त्यावेळेस, की हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल, त्याला तो गुन्हा केला असेल, तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षेस शिक्षा झाली पाहिजे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणतील की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे हास्यास्पद आहे. आणि न्याय मला वाटतं की न्यायपालिका जर अशा पद्धतीनं वागत असेल तर न्यायाची अपेक्षा दुरापास्त होणार.
हो, Nana Patole यांनी काल ऑफर दिला होता अ, अजितदादा आणि Eknath Shinde मुख्यमंत्री करण्याचा. हा ऑफर Congress चा होता की Nana Patole चा होता? कारण की तुम्ही गटनेते आहात.
असं आहे, त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले, पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता है और दुश्मन भी नहीं होता है, समय के साथ सब राजनीति चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढंच माझं मत आहे.